नमस्कार प्रेक्षकांनो. तर प्रेक्षकांनो, जयंत कानेटकरची भूमिका लक्ष्मी निवास मालिकेत हळूहळू उलगडत आहे, पण त्याच्या व्यक्तिमत्वामागे दडलेलं रहस्य अजूनही पूर्णपणे स्पष्ट झालेलं नाही. प्रेक्षकांनी सुरुवातीला जयंतला एका यशस्वी उद्योजकाच्या रूपात पाहिलं, परंतु त्याच्या भूतकाळात असे काही आहे जे त्याने कोणालाही सांगितलेले नाही. त्याचे आई वडील खरोखरच अपघातात गेले होते का, की त्यांच्या मृत्यूसाठी जयंत स्वतः जबाबदार होता? याशिवाय जान्हवीसोबत लग्न करण्याच्या त्याच्या इच्छेमागे खरंच त्याचं प्रेम आहे का, की तो कोणत्या मोठ्या हेतूने तिच्या कुटुंबाच्या जवळ जात आहे? काही सूत्रे सांगतात की जयंतचे श्रीनिवास आणि लक्ष्मीच्या भूतकाळाशी काहीतरी अनोळख नातं आहे, काहीतरी अनोळखी नातं आहे. आता हा प्रश्न आहे की जयंत कानेटकर एक फक्त एक सामान्य प्रेमवीर आहे का त्याच्या अस्तित्वामागे एक गूढ कट आहे? सत्य समोर येण्याआधी काही धक्कादायक ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. जयंतच्या हातात एक जुनी अंगठी आपल्याला दिसत आहे, जी लक्ष्मीच्या घरातील एका जुन्या कुटुंबियांच्या फोटोतील व्यक्तीच्या हातात आहे. आता याचा अर्थ तो कोणत्या तरी भूतकाळाशी जोडलेला आहे, पण तो कोण आहे? जयंतने जान्हवीसाठी प्रेमाची कबुली दिली होती दिली असली तरी त्याच्या डोळ्यात कधी कधी विचित्र अस्वस्थता दिसते. त्याला या घरात इतकी रस का आहे? या त्याला हवी तर दुसरी मुलगीसुद्धा मिळाली असती. जयंतचं सत्य समोर येईल का? एका रात्री जयंत कोणाशी तरी फोनवर बोलताना दिसतो आणि त्याचा संवाद ऐकून असं वाटतं की त्याने या कुटुंबाच्या विरोधात काही मोठे पाऊल उचलले आहे. पण ते पाऊल जे आहे ते लक्ष्मी आणि श्रीनिवास यांच्या आयुष्यात जयंत एका मदतीसाठी आला आहे आला आहे का एका मोठ्या कटासाठी? हे सत्य जेव्हा बाहेर येईल तेव्हा या घरात एक मोठा भूचाल येणार आहे. तुम्हाला आठवतंय का, जयंतने एकदा स्वतःला लक्ष्मीच्या घराशी जुने नाते आहे असं म्हणताना अर्धवट थांबवलं होतं. त्याचा अर्थ काय आहे? जयंतने जान्हवी साठी मोठे गिफ्ट घेतले, पण त्याचवेळी एका अनोळख्या एका अनोळख्या व्यक्तीसोबत तो संशयास्पद बोलत होता. हे घर आपल्याला मिळालंच पाहिजे हे त्याचे शब्द काय सूचित करत असतात? एका व्यक्तीला जयंत त्याची ओळख पाहून धक्का बसतो आणि तो फक्त एवढंच म्हणतो, तू इथे काय करत आहेस? हे वाक्य ऐकून जयंत अचानक घाबरलेला दिसतो. हे त्याचं भूतकाळातील सत्य असेल का? जयंतचा अंधारलेला भूतकाळ. लक्ष्मीच्या सासूबाईंनी एकदा त्याच्याकडे पाहून अस्वस्थ प्रतिक्रिया दिली होती. तुम्हाला आठवतंय का? त्यांनी श्रीनिवासला सावधही केलं होतं. पण का त्या जयंतला ओळखतात का? एका रात्री जयंत एका बंद खोलीत फोनवर बोलत होता. काम जवळजवळ पूर्ण झालंय, आता शेवटचं पाऊल उचलायचंय. तो कोणाशी बोलत होता? त्याची गुप्त योजना काय आहे? आणि ते काम कोणतं आहे? हे पूर्ण झालंय का? जयंतच्या डोळ्यात जान्हवीबद्दल प्रेम आहे प्रेम आहे का एक छुपी योजना आहे? त्याला खरंच जान्हवीसाठी भावना आहेत का की तिच्या कुटुंबाचा फायदा उचलण्यासाठी तो तिच्याशी जवळीक साधत आहे? हे जयंतच्या वाग जो जयंतच्या वागण्यात अधिकच रहस्य भरून टाकतात. लक्ष्मीच्या खऱ्या जुन्या फोटो अल्बममध्ये एक धक्कादायक गोष्ट समोर आली. एका फोटोत जयंतच्या चेहऱ्याशी मिळतीजुळती एक व्यक्ती होती. तो फोटो तीस वर्षापूर्वीचा आहे. हे केवळ योगायोगाची गोष्ट आहे की जयंतचा भूतकाळाशी काहीतरी वेगळा संबंध आहे? जयंत एका अंधाऱ्या खोलीत जाताना दिसतो. तिथे एका कपाटात काही जुने दस्तऐवज ठेवलेले आहेत. ते दस्तऐवज पाहून तो थरार थरथर कापतो आणि पुटपुटतो, हे माझ्यासाठी नव्हतं. काय होतं त्या फाईलमध्ये? अशी एक संशयास्पद खोली आहे. लक्ष्मी निवासचा खरा वारसदार कोण आहे? तर आता लक्ष्मी निवासच्या मूळ वारसाशी जोडलेला हा जयंत आहे, तो इथे फक्त प्रेमासाठी आला आहे की त्याला काहीतरी साध्य करायचं आहे, की काहीतरी मोठे परत मिळवायचं आहे? सत्य बाहेर आल्यानंतर लक्ष्मी आणि तिच्या कुटुंबाचे आयुष्य कायमचेच बदलणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.